जीएसटी अर्थात वस्तू आणि सेवा कराबाबत नव्या सुधारणा लागू केल्यानंतर राष्ट्रीय ग्राहक हेल्पलाईनवर आतापर्यंत जीएसटीशी संबंधित ३,९८१ प्रकरणांची नोंद झाली आहे. त्यामध्ये ३१% प्रकरणं चौकशीसाठी तर ६९% तक्रारी आहेत. केंद्र सरकारच्या ग्राहक व्यवहार विभागाकडून या प्रकरणांवर लवकरात लवकर स्पष्टीकरण दिलं जाईल, अशी माहिती केंद्रीय ग्राहक संरक्षण मंत्री प्रल्हाद जोशी यांनी दिली आहे. तक्रारींना तात्काळ कार्यवाहीसाठी संबंधित ब्रँड मालक किंवा ई-कॉमर्स आस्थापनांकडे पाठवण्यात आल्याचं त्यांनी सांगितलं. ग्राहकांनी मोठ्या संख्येनं दुधाच्या किमतींशी संबंधित तक्रारी नोंदवल्या आहेत. जीएसटीतील सुधारणेनंतर दूध कंपन्यांनी ताज्या दुधाच्या किमती कमी करायला हव्यात, अशा समजातून ग्राहकांनी या तक्रारी नोंदवल्या आहेत. त्यापाठोपाठ इलेक्ट्रॉनिक वस्तू, LPG आणि पेट्रोल संदर्भातील तक्रारी प्राप्त झाल्या आहेत. लॅपटॉप, फ्रीज, वॉशिंग मशीन आणि इतर टिकाऊ उपभोग्य वस्तूंवर अद्यापही सुधारणेपूर्वीच्या दरानेच जीएसटी आकारला जात असून करदर कपातीचा लाभ ग्राहकांपर्यंत पोहोचत नाही, असंही काही तक्रारींमध्ये म्हटलं आहे. जीएसटीशी संबंधित एकूण तक्रारींपैकी १,९९२ तक्रारी योग्य कारवाईसाठी केंद्रीय अप्रत्यक्ष कर आणि सीमाशुल्क मंडळाकडे पाठवण्यात आल्या आहेत.